छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त बुधवारी 19 फेब्रुवारी रोजी जिल्हा प्रशासन, अहिल्यानगर महानगरपालिका आणि रेसिडेन्शियल हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं अहिल्यानगर शहरातून जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. यात जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे रेसिडेन्सी हायस्कूलचे सुमारे 3000 विद्यार्थी सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही पदयात्रा सुरू झाली आणि रेसिडेन्सी हायस्कूल या ठिकाणी पदयात्रेची सांगता करण्यात आली. केंद्रीय युवा कार्यक्रम तथा क्रीडा मंत्रालय आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. अहिल्यानगर इथंही आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत ही पदयात्रा पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोलनकर, जिल्हा मराठा संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे, सेक्रेटरी विश्वासराव आठरे, जयंत वाघ, डॉक्टर विवेक भापकर, दीपलक्ष्मी म्हसे, बाळासाहेब सागडे, विजयकुमार पोकळे यांच्यासह शासनाच्या सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी, महानगरपालिकेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार अहिल्यानगर महानगरपालिकेनं पदयात्रेचं नियोजन करून उपाययोजना केल्या. पदयात्रेत विद्यार्थ्यांचं लेझीम पथक, दांडपट्टा, तलवारबाजीचे प्रात्यक्षिकं नागरिकांचं आकर्षण ठरली. रेसिडेन्शियल स्कूलचे इतर शाळांचे विद्यार्थी, शिक्षक यामध्ये सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. माळीवाडा बसस्थानक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्या ठिकाणी LED स्क्रीनद्वारे जय शिवाजी जय भारत पदयात्रेबाबत जनजागृती करण्यात आली. त्यानंतर पदयात्रा सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, माळीवाडा वेस, आशा टॉकीज, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रस्ता, चौपाटी कारंजा मार्गे दिल्ली गेट ते रेसिडेन्शियल हायस्कूल या दरम्यान यात्रेचा समारोप झाला. महानगरपालिकेच्या आवारातही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, उपायुक्त संतोष टेंगळे, सहाय्यक आयुक्त मेहर लहारे, शहर अभियंता मनोज पारखे, जल अभियंता परिमल निकम, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, उपअभियंता श्रीकांत निंबाळकर यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, प्रभाग अधिकारी, सर्व मनपा कर्मचारी उपस्थित होते. मनपाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर परिसरात शिवजयंतीनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं, नागरिक आणि युवकांच्या अंगी असलेले नेतृत्व गुण विकसित करणं, आधुनिक भारतात शिवाजी महाराजांचे सुशासन व्यवस्थापन, सामाजिक समभाव, दूरदृष्टी आणि महाराजांच्या रयतेच्या राज्याची माहिती आणि सर्व नागरिकांनाही व्हावी या उद्देशानं केंद्र शासनाच्या युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालय, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकेच्या वतीनं जय शिवाजी जय भारत या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.